शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण MAHA TET 2025 ची तयारी करत आहोत. मित्रांनो, येत्या 23 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पेपर आहे आणि काल दिनांक 10 तारखेपासून सर्वत्र या परीक्षेचे हॉल तिकीट सुद्धा इश्यू झालेले आहे. मित्रांनो, आता अवघा वेळ थोडा आहे आणि थोडा वेळ कसलाच वाया न लावता आपण तो वेळ सत्कारणी लावूयात आणि अभ्यास जोमानं करूयात आणि महत्त्वाचं म्हणजे ही परीक्षा आपण पास होऊया, ही पात्रता परीक्षा आपण पात्र होऊया. तर मग मित्रांनो, आपण सध्या या आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत इंग्रजी विषय पेपर 1 व 2 साठी 25 संमिश्र प्रश्न. मित्रांनो, परीक्षेला जाण्यापूर्वी हे प्रश्न एकदा पाहिले पाहिजेत आणि नक्कीच याचा कुठे ना कुठे आपल्याला फायदा होऊ शकतो, याची आयडिया आपल्याला येऊ शकते आणि इंग्रजी व्याकरणाची आयडिया घेऊन आपण परीक्षेला सामोरं जाऊ शकतो. तर मग मित्रांनो, सुरुवात करूया. पण मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, जसं आमचं यूट्यूब चॅनल आहे तसंच आमचं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या चॅनलमध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या सर्व प्रकारच्या शालेय स्तरावरील असलेल्या स्पर्धा परीक्षाची तयारी त्या माध्यमातून घेतली जाते. सोबतच लाईव्ह प्लस रेकॉर्ड क्लासेस देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आमचं टेलिग्राम चॅनल आहे आणि या टेलिग्राम चॅनलमध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या अपडेट्स मिळत असतात आणि मिळणार आहेत. या व्हिडिओची जर आपल्याला PDF हवी असेल तर मित्रांनो, आपण या आमच्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन आपण हे PDF download करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. आपलं आजचं टायटल आहे इंग्रजी विषय पेपर 1 व 2 साठी आपण 25 संमिश्र प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. चला मग पाहूयात एक एक प्रश्न. प्रश्न क्रमांक 1 आहे चेंज the voice. आता हा चेंज the व्हॉइसचा प्रश्न आहे. त्यामध्ये the mechanic repaired the car हा म्हणजे हा प्रश्न आहे आपल्याला व्हॉइसचा आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळ समजला पाहिजे, हा काळ कोणता आहे. त्यामुळे आपण आता पुढे जाऊयात आणि पुढे जाऊन सुरुवात बघूया. त्याचं उत्तर आहे the car was repaired by the mechanic.
या ठिकाणी मित्रांनो, हा जर काळ पाहिला तर हा सब्जेक्ट प्लस V2 आहे आणि प्लस ओ आहे, म्हणजे याचा अर्थ आपल्याला लक्षात आला पाहिजे काळ सिंपल पास्ट टेन्स आहे. आणि सिंपल पास्ट टेन्सचं Passive voice करत असताना अगोदर आपल्याला ऑब्जेक्ट लावावं लागतं. ऑब्जेक्टनुसार मग आपण हेल्पिंग व्हर्ब वापरायचं आहे. या ठिकाणी वॉज किंवा वेअर पैकी आपल्याला वापरणं गरजेचं आहे. एक वचनी आहे म्हणून इथं वॉज वापरलेला आहे आणि मग व्हर्बचं थर्ड फॉर्म आपल्याला बनवावं लागेल. रिपेअर्ड ऑलरेडी आपल्याला इथं V2 आहे तर त्याचा V3 बनवावा लागेल. रिपेअर्डचा रिपेअर्डच राहतो. त्यानंतर आपल्याला बाय वापरून आपण सब्जेक्ट बनवायचा आहे, म्हणजे सब्जेक्ट काय आहे तो पुढे लिहायचा असतो. अशा प्रकारे हे स्ट्रक्चर आहे आणि यावरून आपण Passive व्हॉइसची रचना या ठिकाणी तयार होताना पाहायला मिळते आणि हे ॲक्युरेट करेक्ट Passive व्हॉइसची रचना आपण या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे सर्व जे काही स्ट्रक्चर्स आहेत ते स्ट्रक्चर एकदा बघून घ्या. कोणत्या काळातून कोणत्या काळामध्ये Passive voice म्हणजे कशा पद्धतीनं Passive व्हॉइसमध्ये रचना आहे, सोबतच कोणत्या काळाचे Passive voice होत नाहीत ते सुद्धा आपण व्यवस्थितरित्या पाहून घेऊ. चला, त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी आहे change into indirect speech. मित्रांनो, व्हॉइसवर जसा एक मार्क आहेच तसाच आपल्याला इनडायरेक्ट स्पीचवरती सुद्धा एक मार्क म्हणजे आपला फिक्स असतो आणि तो मार्क आपण घेतला पाहिजे. तो आपला समजा थोडक्यात जेवढा अभ्यास जसा असेल त्यानुसार तो मार्क्स आपल्याला मिळणार का नाही हे ठरलं. चला तर वाक्य पाहूयात. She said I am going to Mumbai tomorrow. आता वाक्य आहे, वाक्य बघा या ठिकाणी आहे she said I am going to Mumbai tomorrow. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, बघूयात मग. She said that. आता या ठिकाणी इन्व्हर्टेड कॉमा निघून जातो आणि त्या ठिकाणी दॅट हे कंजंक्शन वापरलं जातं आणि मग शी वॉज. आता आय साठी, आय हा कोणासाठी आहे, या शी साठी आहे म्हणून इथं शी. आता त्यानंतर काळाचा बदल आपल्याला या ठिकाणी होताना पाहायला मिळतो. ॲमसाठी वॉज इथं आलेले आहे, म्हणजे इथे बघा आपल्या लक्षात येत आहे. तर बघा प्रेझेंट कंटिन्युअस काळ म्हणजे टेन्स आहे, तर इथं त्याचा पास्ट कंटिन्युअस बनत असतो. आणि मग she was going to Mumbai. आता टुमारोची रचना जी असेल, टुमारो त्याचं बनत असेल the next day. आणि म्हणून मग या ठिकाणी आपलं योग्य उत्तर she said that she was going to Mumbai the next day. हे लक्षात ठेवा मित्रांनो. अशा पद्धतीनं की म्हणजे आपण याच्या रचना पाहू शकतो की काळांचा कसा बदल होतो, काय होतो, त्याचा तक्ता स्पेशल किंवा आपण जर आपल्यामधून डिमांड असेल तर आपण या इनडायरेक्ट स्पीचवरती स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊयात, काही हरकत नाही. पुढे आपण एक व्हिडिओ बनवू. चला, त्यानंतर पुढे आहे तिसरा प्रश्न, Identify the part of speech of the underline word. आता अंडरलाईन ए आहे क्विकलीला, तर ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, She ran quickly across the field. आपल्याला लगेच म्हणेल ती रॅन पळाली येते, पण कशी? क्विकली, फास्टमध्ये. म्हणजे यावरून क्रिया कशी, म्हणजे थोडक्यात क्रियेची हे सांगितलेली आहे, कशी घडलेली आहे, क्रिया कशी होते, तर ते आहे मित्रांनो. ज्यावेळेला क्रियेबद्दल अधिक माहिती सांगितली जाते किंवा आपल्याला माहिती आहे की इतर जे काही नाम आणि सर्वनाम सोडता इतरांबद्दल अधिक माहिती जर सांगत असेल तर त्यावेळेला आपल्याला समजून येतं की म्हणजेच त्या ठिकाणी ते ॲडव्हर्ब असतं. चला, त्यानंतर चौथा प्रश्न आहे, Neither of the students were present. वाक्य आहे हे, त्याच्यातलं आपल्याला हे सेंटेन्स करेक्ट करायचं आहे. तर याचं करेक्ट सेंटेन्स आहे Neither of the students was present. लक्षात घ्या, आपण या ठिकाणी नाही म्हणजे आपण वाक्य आहे की एकही विद्यार्थी उपस्थित नव्हता असं आपल्याला आपण म्हणतोय. तर बघा, मग इथं अशा वेळेला एकही विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यासाठी आपल्याला वॉज हे वापरावं लागत असतं. म्हणून मग या ठिकाणी तो जरी आपल्याला वाटत असले की इथं अनेक वचन आहे, परंतु तसं नव्हे मित्रांनो, हे एक वचनी विद्यार्थ्यासाठीच सांगितलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी वॉज हे तिथं. त्यानंतर पुढे आहे आता He is dash dash honest man. तर या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे करेक्ट आर्टिकल आणि या ठिकाणी ॲन हे विचारलेलं आहे, कारण एच जे आहे, एचचा इथं उच्चार ऑनेस्टमध्ये त्याचा उच्चार ह नसून त्याचा उच्चार हा ऑनेस्ट अशा पद्धतीनं होत असतो, ऑनेस्ट. चला, त्यानंतर पुढे आहे She is proficient dash dash speaking French. आता या ठिकाणी याचं उत्तर आपल्याला विचारलं आहे हे म्हणजे इन. आपल्याला इथे या ठिकाणी प्रिपोजिशन विचारलेलं आहे आणि मग प्रिपोजिशन जे आहे शी is proficient कशामध्ये? स्पीकिंग फ्रेंच, म्हणजे इंग्रजी सॉरी फ्रेंच भाषेमध्ये किंवा फ्रेंच बोलण्यामध्ये ती कशी आहे? प्रोफिशियंट असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे Use the correct form of the verb go. आता गोचा They dash dash to the market every Sunday. आता बघा, ही म्हणजे नियमित घडणारी क्रिया आहे. एव्हरी संडे म्हणजे दर रविवारीच. तर अशा वेळेला क्रियापदाचं मूळ रूप म्हणजे प्रेझेंट टेन्सच राहत असतो, सिम्पल प्रेझेंट टेन्स. आणि म्हणून मग या ठिकाणी गो हे त्या ठिकाणी काय होतंय? ऍडजस्ट होतंय सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. चला, त्यानंतर आठवा प्रश्न आहे Use the correct tense of the verb. आता वर्बचा योग्य आपल्याला टेन्स वापरायचा आहे. By next month I dash dash the novel. बघा, बघूयात मग या ठिकाणी, म्हणजे by next month I will have written the future perfect tense आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. चला, त्यानंतर आहे combine two sentences using a suitable conjunction. Conjunction वापरायचं आहे. कंजंक्शन आपल्या सर्वांना माहिती आहे, दोन वाक्य जोडणारा शब्द किंवा दोन शब्द जोडणारा शब्द आपण कंजंक्शन म्हणतो. He is rich, he is unhappy. आता हे दोन शब्द आहेत, सॉरी, दोन वाक्य आहेत आणि हे दोन्ही वाक्य हे एकत्ररित्या आपल्याला बनवायचे कंजंक्शनचा वापर करून. मग बनेल ते he is rich yet he is unhappy, although he is rich he is unhappy. अशा पद्धतीनं, म्हणजे तो इथं या ठिकाणी आहे की अल्दो म्हणजे जरी तो रिच असला तरी तो अनहॅपी आहे. He is rich, तो रिच आहे परंतु तो अजूनही थोडक्यात हॅपी आहे असं आपल्याला सांगता येतं. म्हणून मग या ठिकाणी हे दोन्हीही कंजंक्शन या ठिकाणी इथे बसतात. आपण जसे ऑप्शन आपल्याला मिळतील त्यानुसार आपण ते करेक्ट पर्याय त्या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर Who wrote the letter. आता आपल्याला Passive सेंटेन्स बनवायचे परत एकदा. आता हुची रचना ही बाय हुमने करायची असते आपल्याला माहिती आहे, कारण WH ची जी रचना असेल त्याचं Passive व्हॉइस करायचं असेल बाय हुम न करावं लागेल. आणि मग त्यासाठी इथं या ठिकाणी बाय हुम बघा वॉज the letter written ही आपण लक्षात घेणं आहे. बघा या ठिकाणी by whom was the letter written असे या ठिकाणी त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पंक्च्युएट the sentence. आता आपल्याला याचं काय करायचं आहे, सेंटेन्स पंक्च्युएट करायचं आहे, म्हणजे त्याच्यात विरामचिन्ह वापरायचे. The teacher asked the students what is the capital of India अशा पद्धतीनं आहे. तर मग उत्तर आहे the teacher ask the students, comma येणार आणि मग इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा असेल, what is W capital असणार आणि what is the capital of India, इंडियाचा I capital, त्यानंतर प्रश्नार्थक चिन्ह आणि हा जो काही डबल इन्व्हर्टेड कॉमा आहे तो क्लोज करायचा. या ठिकाणी टीचरचे उद्गार आहेत, म्हणजे इथून पुढे सुरुवात होतात, तर इथून पुढे डबल इन्व्हर्टेड कॉमा वापरणं गरजेचं आहे. इंडियासाठी कॅपिटल I आणि मग या ठिकाणी क्वेश्चन मार्क मात्र लावायला.
ओके. त्यानंतर वाक्य आस्क the students नंतर कॉमा करणं गरजेचं असतं, लक्षात घ्या. चला, त्यानंतर आहे 12वा प्रश्न, fill in the blank with a suitable pronoun. आता प्रोनाऊन विचारलेला आहे आपल्याला. Everyone must bring dash dash own lunch. आता मग इथं एव्हरी वन मस्ट ब्रिंग, आता इथं तुम्हाला विचारलेलं असेल तर म्हणजे पुरुषांसाठी तर हिज किंवा हर हे असे विचारलं जातं, किंवा इथं अनेक वचन जर असतं तर तिथं देअर सुद्धा येऊ शकतं. परंतु जसं वाक्य असेल त्यानुसार ते आपल्याला ऍडजस्ट करावं लागेल. बघा, परीक्षेत काय वाक्य येते त्यावरून तुम्ही हे लक्षात घ्या. त्यानंतर आहे identify the type of sentence. आता if it rains we will stay indoors. आता जर समजा याला या ठिकाणी बघा, पाऊस असेल तर काय होईल, आपण घरातच किंवा आतमध्येच राहणार आहोत किंवा राहू असं त्याच्यात वाक्यात आपल्याला आहे. तर आपल्याला कधीही इफची वगैरे रचना आली असेल तर समजून घ्यायचं की ते कॉम्प्लेक्स सेंटेन्स असतं. त्यानंतर 14वा प्रश्न आहे या ठिकाणी फिल इन the blank. बघा, the meeting was postpone. Meeting postpone झालेली आहे थोडक्यात झालेली. बघा इथं the bad weather. आता इथं काय हे असणार आहे तर या ठिकाणी owing to or on account of, म्हणजे च्यामुळे आपल्याला सांगायचे थोडक्यात बॅड वेदरमुळे मीटिंग पोस्टपोन झालेली आहे. तर आपण owing to or on account of म्हणजे या गोष्टीमुळे, बॅड वेदरमुळे पोस्टपोन आहे. त्यानंतर identify the adjective. The tall building overlooks the river. आता या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह विचारलेला आहे. आता बिल्डिंग कशी आहे, ही टॉल आहे हे आपल्या लक्षात येईल आणि टॉल हे त्याचं या ठिकाणी उत्तर. त्यानंतर change the following into negative sentence. Negative sentence without changing the meaning. आता वाक्य तर आहे, त्याला आपल्याला निगेटिव्हमध्ये करायचे. He is always late. तो नेहमी लेट असतो किंवा आहे आपण म्हणूयात, तर तो काय होत नाही, लवकर येत नाही असं आपल्याला थोडक्यात त्याला सांगावं लागेल. He is never किंवा तो वेळेवर कधीही नाही. He is never on time असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. चला, त्यानंतर आहे the comparative degree of good. तर गुडची कम्पॅरेटिव्ह डिग्री असते बेटर, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. Use a phrasal verb meaning to discover. Discover याचा फ्रेझल मिनिंग आपल्याला काय करायचं आहे, यूज करायचा आहे. They dash dash the ancient ruins. ते बघा या ठिकाणी मग केम अक्रॉस किंवा स्टंबल्ड अपॉन हे दोन्हीपैकी या ठिकाणी येऊ शकतात. बघा आपल्याला त्यानंतर 19व्या नंबरचा आहे की करेक्ट the error.
एरर आपल्याला करेक्ट करायचं आहे. I prefer coffee than tea, म्हणजे थोडक्यात मी कॉफीपेक्षा टी, चहापेक्षा कॉफीला प्रिफर करतो असं सांगायचं आहे. तर मग या ठिकाणी बघा, I prefer coffee to tea, तर इथं दॅनच्या जागेवर इथं टू येणार आहे, दॅन येणार नाही, हे लक्षात राहू द्यायचं आहे. त्यानंतर identify non finite verb, म्हणजेच या ठिकाणी I stop to watch the sunset हे आपल्याला सांगितले. तर आपल्याला नॉन फायनाईट वर्ब यातलं कोणतं आहे, ते म्हणजे टू वॉच हे आहे, ते इन्फिनिटिव्ह वर्ब आहे असं येऊ शकतं. इन्फिनिटिव्ह आणि जिरंड हे दोन कन्सेप्ट आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. जिरंडमध्ये बी रूपांतर करता येऊ शकतं असं आपल्याला सांगता येतं, म्हणजे किंवा आपण परीक्षेत येऊ शकतो एखादी वेळेस, त्याचीही तयारी आपण ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर fill in the blank with the correct verb for subject verb agreement. The committee dash dash divided on the issue. याचं आन्सर आहे ते म्हणजे आर. Committee are. इथं कमिटी हा कसा आहे, एक वचन जरी वाटत असला कमिटीज नाही, हा शब्दच ऑलरेडी कसा आहे तो प्लुरल आहे. The committee are divided on the issue. त्यानंतर rewrite the sentence using to to. To टूची रचना आहे, म्हणजे सो that आपल्याला त्याच्यात 100% पाहायला मिळतं, म्हणजे टू टू आपल्याला त्याच्यात बदल करता येतो. मग वाक्य आहे he is so weak that he cannot walk. तो खूपच काय आहे, वीक आहे की ज्यामुळे तो काय करू शकत नाही, वॉक करू शकत नाही. He is too weak, तो चालण्यासाठी खूपच वीक आहे असं आपल्याला म्हणता येतं. He is too weak to walk अशी रचना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे सो निघून जातं आणि दॅटच्या ठिकाणी काय होतं, टू लागेल, परंतु परत परत तो करता घ्यायची गरज नाही, तर ही कॅन्सल होणार, कॅनॉट निघून जाणार आणि मग क्रियापद डायरेक्ट येणार. तर हे आपल्याला सांगता येईल. त्यानंतर आहे 23, what is the plural of criterion. तर क्रायटेरियनचा प्लुरल आपल्याला क्रायटेरियन जे आहे तो एक वचनी शब्द आहे, त्याचं अनेक वचन होत असतं क्रायटेरिया. चला त्यानंतर आहे पुढे identify the clause and its type. Clause आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. She left because she was tired. आपल्याला जर समजा या ठिकाणी बघा adverb clause of reason because she was tired हा जो भाग आहे तर थोडक्यात याच्यातला हा Clause आहे आणि विशेष म्हणजे तो ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझन आहे, कारण इथून पुढे त्यांना काय केलेलं आहे because, कारण.
त्यानंतर 25वा प्रश्न आहे, fill in the blank with the suitable modal auxiliary. Modal auxiliary you dash dash obey your parents. तर इथं या ठिकाणी you should किंवा you must obey your parents हे अशा पद्धतीनं वाक्य बनत आहे. तर नक्कीच हे 25 प्रश्न आपल्या कुठे ना कुठे यातली आयडिया तरी आपल्या कामी येऊ शकते मित्रांनो. आणि ह्या व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. Thank you so much.